नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये.
कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते सर्व मस्त आणि हेल्दी असाल. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ.
तर आदल्या दिवशीची ही क्लिप आहे. मी आदल्या दिवशीच भिजायला घातलं होतं. एक पेला उडदाची डाळ आणि 2 पेले तांदूळ मी इथे घेतलं होतं. समप्रमाणात असं घ्यायचं तुम्हाला, एक पेलेला 2 पेले असं तांदूळ घ्यायचं आणि ते छान धुवून घ्यायचं, 4-5 वेळा धुवून घ्यायचं आणि ते रात्रभर भिजत ठेवायचं आपल्याला. आता मी इथे रात्रभर म्हणजे सकाळी घातलं होतं आणि संध्याकाळी मी वाटण केलं. आता जे काही ते पाणी राहिलं आहे झाडांसाठी खूप चांगलं असतं, त्यामुळे ते झाडांना टाका.
ते
इथे आता संध्याकाळची ही क्लिप आहे. संध्याकाळी मी छानपैकी हे वाटून घेतलं आहे, सगळंच वाटून घेतलं. बघा अशी कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे आणि ही खूप म्हणजे फुगते सकाळपर्यंत ना, ते फुल डबल फुगतं, त्यामुळे ते खूप घट्ट होतं, त्यामुळे थोडंसं नॉर्मल पातळ असं ठेवायचं आहे. इथे आता मी सगळंच करून घेत आहे. नंतर मी हे रात्रभरासाठी रेस्ट करायला ठेवणार आहे.
एका
रात्री दुप्पट हे फुगतं बघा. आता इथे अशीच कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे आणि जेवढं गरमीत असं ठेवलं ना तेवढं जास्त फुगतं, त्यामुळे त्याच्यावर ना 1-2 झाकणं टाका किंवा ते शर्टच्या आतमध्ये घातलं ना तरी पण चालेल.
दमट
आता दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला सकाळी सकाळी म्हणलं की पहिल्यांदा नाश्त्यासाठी पोहे आणि जेवणासाठी डायरेक्ट इडली सांबर असं करावं. मग सकाळ सकाळ मी आता इथे बघा, सकाळ सकाळ पण इतका जास्त पाऊस आहे, खूप जास्त पाऊस आहे इकडे कोकणामध्ये, खूपच जास्त भयंकर पाऊस आहे आणि एवढा पाऊस आहे त्यामुळे इकडे ना शाळेला सुट्टीच आहे, त्यामुळे आता घरीच. त्यामुळे सकाळ संध्याकाळ दुपार मी सारखं किचनमध्येच, कारण खायला भरपूर लागतं घरी असलं की. आता इथे माझ्या बाल्कनीमधला छान असा कढीपत्ता फ्रेश फ्रेश तोडला आणि मध्ये असा फ्रेश फ्रेश कढीपत्ता खूप छान लागतो.
पोहे
आता इथे मी पोहे बनवत आहे. चहा तर काही पहिल्यांदाच घेतला होता, मग चहा पोहे पण छान लागतात, पण इथे मी पोहे बनवून घेतले. आता फक्त पोहेच खायचे, चहा तर काही सकाळी झालाच. आता इथे बघा बॅटर किती जास्त फुगलं आहे, म्हणजे इतकं घट्ट असं झालं आहे ना. याला आता मीठ टाकायचं आणि छान असं हलवून घ्यायचं. हलवून घेतल्याच्या नंतर ते परत जसं जसं नॉर्मल कन्सिस्टन्सी लागते इडलीला तशी त्याची बरोबर होते. आणि यात थोडंसं पाणी टाकून तुम्ही याचे डोसे बनवू शकतात. डोसे पण खूप छान लागतात, पण माझ्याकडे डोसेचा पॅन नाही आहे, त्यामुळे मी डोसे स्किप करते, फक्त इडलीच बनवते. आता इथे मी जेवणाची तयारी, कारण 11 वाजले होते, 11 वाजता आम्हाला जेवण लागतंच, मग जेवणाची तयारी चालू आहे. आता इथे मी सगळ्या जे काही माझ्याकडे भांडे आहेत इडलीचे त्याला सगळ्याला तेल लावून घेतलं पहिल्यांदा तर, आणि नंतर त्यात हळू इडलीचं बॅटर हे टाकत गेले आणि छान अशी इडली माझी इथे तयार आहे. आज फक्त इडली सांबरच एवढं भारी वाटतं ना, असं थोडंसं सिम्पल असं जेवण असल्यावर.
पण याला पण पूर्ण दिवस लागतो, कारण बनवा एका घाण्यामध्ये एक माणूसच जेवतो आमच्या इथे. तर मला तर खूप जास्त आवडतं. मला तर कंप्लीट एक म्हणजे 12 इडल्या हा लागतातच. आता तुम्ही काही म्हणतात पण मला लागताच तेवढा, कारण मला खूप जास्त आवडतं, खूप जास्त. इडली, डोसा, सांबर असे हे ना जे असे फर्मेंट केलेले पदार्थ असतात ना, हे खूप जास्त आवडतात मला. बघा किती सॉफ्ट अशी झाली आहे. आता माझ्या इथं दुसरा घाणा लावला आहे. जवळजवळ 4-5 घाणे हे माझे होतातच. आणि सगळं मी इडली ना एकदाच करते, म्हणजे एक जसं लागेल तसं खातात दिवसभर दिवसभर, कारण इडली असेल ना तर भागत नाही, मग दिवसभर लागेल तसं खातात, त्यामुळे मग एकदाच करते मी. आता इथे माझा दुसरा घाणा पण काढून झाला आहे.
सगळं.
लगेचच गरम गरम मी खायला देत होते, कारण गरम गरम छान लागतं. आणि मग मी पण माझं पण चालू होतं थोडं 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 खायचं. मग एकदाच घेऊन बसले चौथ्या घाण्याला, कारण मग बाकीचं सगळ्यांना लागलं आणि मग एवढं होतं ते मग मी खाल्लं शेवटचा घाणा. आणि आज अनुचा हेअरकट पण करायचा होता, मग काय मग खूपच धावपळ. आता बघा इथे सांबर पण मी करून घेतलं, सांबर, इडली आणि ही नारळाची चटणी पण मी बनवून घेतली.
ओल्या
ही मला खूप जास्त आवडते, म्हणजे भयंकर लेवलला मी सांगू शकत नाही एवढी जास्त आवडते. याच्यासोबत इडली म्हणजे आता पण 2 दिवसानंतर मी हा व्हिडिओ एडिट करते तेव्हा पण मला पाणी सुटलं आहे तोंडाला. खूप छान लागतो, खूप जास्त. तर आता अनुला घेऊन चालले आहे मी बाहेर.
तर छान लागतं.
बाहेर एवढा पाऊस आहे तर त्या पावसात पण जायचं होतं, कारण अनुची केस आहे ना खूप वाढली होती आणि तिच्या मूडवर असते, म्हणजे तिला अजिबात नाही आवडत केस कापायला, तिला खूप जास्त प्रिय आहेत केस. मग आता कसं तरी म्हणून तिला आहे आता केस कापायला, तर बघू तिथं गेल्याच्या नंतर काय रिॲक्शन आहे.
चालवणी
पाऊस तर एवढा येतोय ना, भयंकर पाऊस आहे. मग या पावसातच छत्री वगैरे घेतली आणि मग चाललो आता आम्ही दोघी. आता बाहेर जातानाचा व्ह्यू तुम्हाला दाखवते, खूप छान आहे इकडे ना. म्हणजे जेवढं पाऊस आहे ना तेवढं, जेवढं पाऊस येतो ना तेवढं छान असं व्ह्यू इकडे तयार होतो. बघा किती सुंदर असा व्ह्यू आहे. आणि पाणी तर पाहू शकता तुम्ही, पाणी म्हणजे अगदी 2 दिवस हा पाऊस आता असाच राहिला ना की पूर येणार म्हणजे येणार, 100% येणार.
तर
इथे आता आले आहे पार्लरमध्ये. पार्लरमध्ये तर इथे क्लायंट होते, ती म्हणली फोन करून यायचं ना, पण लक्षातच नाही माझ्या फोन करायचं. चला म्हणलं थोड्या वेळ घरी टाइमपास करतेच, मग इथं आल्याच्यानंतर थोडंसं टाइमपास वगैरे करते. आणि अनुला तिची फ्रेंड म्हणजे तिच्यासारख्याच वयाची भेटली होती, मग त्याच्यासोबत ती थोडंसं खेळली. आणि नंतर पहिल्यांदा बघा हा तिचा कट आहे आधीचा, अगदी मुलांसारखाच आहे. आता बघा तिचा लास्ट लुक तुम्ही पाहता आणि खूप छान दिसत आहे. तिला म्हणत होते इकडे बघ गं, इकडे बघ गं, म्हणजे ते व्हिडिओ काढायचा होता, पण नंतरचा व्हिडिओच मी काढला नाही, त्यामुळे मग काही तो अपलोडच केला नाही. बघा आता तिला ॲपल कट, गोल कट हा तिला छान दिसतो, मग तोच करत आहे मी. इथे तिची रिॲक्शन फक्त पहा की ते कापताना पण म्हणजे ती शांत बसते, एकदम शांत आहे, खूप गुणी बाळ आहे, पण ते तिला कापू वाटत नव्हते केस. तिला खूप जास्त प्रिय आहेत, म्हणजे एवढी एवढीशी आहे, तिला अजून काही कळत पण नाही, तरी पण तिला इतकी जास्त केस प्रिय आहे. हे पाहून मला पण भारी वाटतं की म्हणजे केस उलट मुलींचं हे सौंदर्य असतं केसांमध्ये, केस तर सगळ्या मुलींना पाहिजे. बघा ते सुकवत होते केस, तरी पण ती नको नको सुकू, अजून नको कापू, म्हणजे तिला वाटत होतं की कापते ते केस. आणि ती केस पण खूप टोचत होती, मग तिचं मध्ये मध्ये हात काढून म्हणजे खाली हात होतं ना, तर तो काढून तिची खाजवायचं पण चालू होतं ना, असा दिसती ही. आता ती थोडंसं केस वगैरे नीट केल्याच्या नंतर छान दिसेल. आता मग घरी चाललो आहे, तर घरी जातानाचा बघा व्ह्यू खूप छान आहे, समोरच नदी जाती. आता जर 2 दिवस कंटिन्यू पाऊस चालू राहिला की ती नदीचं पाणी येणार म्हणजे येणार इकडे. आणि इकडे पाऊस हा उघडतच नाही आहे, कंटिन्यू चालू आहे.
छत्री तर तुटली बारीकडे ना, छत्री अजिबात टिकत नाही. एक म्हणजे 2-3 महिन्याला तरी एक छत्री लागतेच. तर आता इथे घरी आल्याच्यानंतर ती छान खेळत होती. नंतर असं नारळ होते ओले, मग म्हणलं की तिला पाणी द्यावं आणि ओल्या नारळाची चटणी परत बनवायची होती संध्याकाळसाठी. म्हणजे मला खूप जास्त आवडते, तुम्हाला काय सांगते, खूप आवडते मला. तर इथे मी नारळ फोडत आहे आणि नारळ फोडला, थोडंसंच पाणी निघलं अगदी, कारण हा नारळ झाला होता बऱ्यापैकी, कवळ्या नारळातच पाणी निघतं. मग हे एवढंच पाणी अनुला गाळून दिलं आणि बाकीच्याची मी चटणी केली. चटणीची पण रेसिपी तुम्हाला मी देते, खूप छान लागते. म्हणजे ना इतकी स्वादिष्ट लागते चटणी की विचारूच नका. तुम्ही ना एकदा नक्की ट्राय करा. बघा आपल्याला ओले नारळ घ्यायचे. ओले नारळ जर तुमच्याकडे आले ना की ही चटणी करा म्हणजे करा. मी तर आहे ना आता हमखास करते ओल्या नारळ. आता 4 नारळ होते माझ्याकडे, 4 नारळाची सगळ्याची चटणी केली. TV पाहता पाहता एवढी हसत होती ती, म्हणजे मला पण हे वाटत होतं की ती काय एवढं पाहते, पण त्यात काही एवढं नव्हतं. तर आता इथे संध्याकाळचा स्वयंपाक, संध्याकाळी चपाती आणि सोयाबीनची भाजी होती. आता तुम्ही म्हणता सोयाबीन सुकं हे संध्याकाळी कुठं असतं का, पण सोयाबीन भरपूर राहिले आहे आणि त्यामध्ये थोड्याशा अशा म्हणजे की जे सोंडे वगैरे असतात ना ते व्हायला लागले, मग ते मला संपून टाकायचं आहे. आणि आता गावाला पण जाणार आहे, येऊच तर त्याचं पूर्ण भुगं झालेलं असतं, त्यामुळे मग आता त्याचीच भाजी सगळी जेवढे सोयाबीन आहे माझ्याकडे तेवढी सगळे एकदाच टाकणार, एकदाच भाजी करणार, म्हणजे ते संध्याकाळी पण किंवा दुसऱ्या दिवशी पण होईन थोडीशी. आता संध्याकाळचाच हा व्लॉग आहे. तर इथे मी कांदा कापून घेत आहे. फक्त कांद्याची खूप छान लागते, कांदा टोमॅटो आणि जे काही आपले सुके मसाले वगैरे असतात ना त्याचेच खूप, मग आमच्या घरी तर असेच खूप आवडते.
छान लागते.
मी एकदा ना रस्स्याची गेलती असं वाटण वगैरे करून, म्हणजे आता पण मागे 2 दिवसापूर्वी केलती, पण नाही आवडली घरच्यांना, नको म्हणले, अशी सिम्पल करत जा, खूप छान लागते. मग आता काय सगळ्यांच्या चॉईसवर असते शेवटी. आणि मला पण खूप आवडते, खूप जास्त. मला पहिले ना आवडत नव्हतं, आता नॉनव्हेज खात नाही ना पहिल्यापासून, मग मला ते वाटायचं की हे नॉनव्हेजचाच प्रकार असेल, पण आता आता खायला लागले ना खूप जास्त आवडते. म्हणजे ना याचे सोयाबीन चिली वगैरे ना ते तर म्हणजे भयंकर लेवलला आवडतं, खूप जास्त छान लागतं ते. आणि तळून पण जे आपले बेसन पिठात वगैरे भजे जसे तळतो ना फक्त तसे हेच तळायचो, खूप छान लागतात असे पण.
एकदा बनवले ना
तर तुमच्याशी रेसिपी नक्की शेअर करेल. आता इथे माझी भाजी वगैरे काय ऑलमोस्ट झाली आहे, त्यामध्ये सगळे सोयाबीन वगैरे टाकले, कारण हे पहिल्यांदाच मी गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते थोड्या वेळ 10 मिनिटासाठी. 10 मिनिटात काही लगेच ते होऊन जातात गरम पाण्यामध्ये, आणि जर नॉर्मल टेम्परेचरचं पाणी असेल ना तर 15-20 मिनिटं लागतात. मग आता इथे मी त्याला छान हलवून घेतलं. माझ्याकडे नेमकी कोथिंबीर नव्हती ना, आता मी भाजीपाला काहीच नाही आणत, फक्त 2-3 दिवस राहिले आहेत गावाला जायला. मग म्हणलं की नको आता भाजीपाला वगैरे, परत तसंच राहणार. आम्ही फ्रीज बंद करून जातो एक गावाला जाताना. बघा आता इथे माझं सगळं स्वयंपाक हा झाला आहे, चपात्या पण करून घेतल्या. आता जेवढे काही भांडी असेल ते मी घासून घेते, कारण लगेच घासले ना बरं पडतं. आता 2 दिवस आहेत आमच्याकडे, तर भाजीपाला नाही म्हणल्यावर मग हुलगा आणि मटकी मी भिजत घातले आहेत. आता त्याला मी काढून घेतले पाण्यातून आणि मोड यायला ठेवले आहेत.
आणि असं
असं सिम्पल ठेवलं ना तरी खूप जास्त मोड येतात. याचा एक डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तो पण एकदा नक्की चेक करा जर तुम्हाला इंटरेस्टेड असाल तर. तर इथे साबण संपला होता माझा, तर तो काढला आणि पटापटा भांडी घासून काढली. अगदी 4 मिनिटातच भांडे घासले. आता ते तुम्हाला मी फक्त 15 ते 20 सेकंदात दाखवत आहे.
आणि पोळपाट पण खराब झालं. तर पोळपाट मी रोज रोज नाही धुत बरं का, रोज रोज नाही धुवायचं त्याला, कारण ते लोखंड असतं, किती गेलं तरी ते खराब व्हायला जातं. रोज रोज नाही धुवायचं, अगदी 2-3 दिवसातून असं धुवायचा. मी पण रोज नाही धुत, पण खराब होतो मग धुवावं लागतं. आणि इकडे कसं, इकडे ना म्हणजे असं वातावरणच वेगळं आहे, त्यामुळे ना खराब होतात अशी भांडी. आता माझं ना जे चॉपिंग बोर्ड आहे ना तो पण खराब व्हायला लागला आहे, कारण ते त्याला तो रोज धुवावं लागतं ना रोज, कारण ते रोज यूजमध्ये होतं.
फक्त
पावसाळ्यात तर थोडं अवघड राहतं, कारण पाऊस वगैरे कंटिन्यू असतो ना इकडे कोकणामध्ये, त्यामुळे मग थोडंसं अवघड राहतं. बाकीचं काही उन्हाळा वगैरे चांगला असतो.
सकाळी
इडलीचं आहे ना थोडंसं भांडं माझ्याकडून जळालं, त्यामुळे तेच घासत आहे. त्याला खूप जास्त वेळ लागला मला घासायला.
कारण.
शेवटच्या घाण्यामध्ये मी पाणीच टाकायचं विसरले, तर ते चला मग आता आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आता बोलता बोलता माझे सगळे भांडे वगैरे घासून झाले, आता फक्त आम्ही डिनर करणार आणि झोपणार. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग आपण उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.